Chhatrapati Shivaji maharaj आणि राष्ट्रमाता जिजाऊ यांचा अपमान करणाऱ्या नागपूर येथील प्रशांत कोरटकर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांच्या विरोधात कठोर कारवाई करावी या मागणीसाठी आज सर्वपक्षीय अमरावतीत शिवसन्मान मोर्चा काढण्यात आला. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेडसह विविध संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले. अमरावती शहरातील पंचवटी चौक येथून या मोर्चाला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती स्वार असणारा ट्रॅक्टर सर्वात समोर होता. इरविन चौक येथे मोर्चा सहभागी काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर, डॉक्टर सुनील देशमुख, दर्यापूरचे शिवसेनेचे आमदार गजानन लवटे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार शहर अध्यक्ष प्रशांत डवरे, अरविंद गावंडे, प्रवीण मनोहर, अजय लेंडे, ॲडव्होकेट दिलीप एडतकर, प्रदीप राऊत, विलास इंगोले, बबलू शेखावत, मिलिंद चिमोटे, किशोर बोरकर, प्रदीप हिवसे, हरीश मोरे, किशोर सांगोले, राजेंद्र ठाकरे या मयुराताई देशमुख यांच्यासह अनेकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. त्यानंतर मोर्चा गर्ल्स हायस्कूल चौकातून समोर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडकला. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडकल्यानंतर मोर्चाला जाहीर सभेचं स्वरूप आलं. यावेळी ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला सभा मंचाचं रूप देण्यात आलं. यावेळी या मंचावर प्रशांत कोरटकर यांच्या पुतळ्याला चपलांचा हार घालण्यात आला. काही कार्यकर्त्यांनी कोरटकरचा पुतळा खाली ओढला, त्याला चपलांनी तुडवला. Chhatrapati Shivaji maharaj आणि छत्रपती संभाजी महाराज अशा राष्ट्रपुरुषांचा अपमान हे सरकार वेळोवेळी सहन करत असेल, मात्र महाराष्ट्र हा स प्रकार सहन करणार नाही, अशी प्रतिक्रिया यावेळी काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. कोरटकरसह राहुल राहुल सोलापूरकरवर देखील गुन्हा दाखल करावा, या लोकांच्या आर्थिक चौकशी देखील व्हायला हव्या. हे गा लोक गाड्या घेऊन कसे फिरतात, त्यांच्याकडे इतकी संपत्ती कशी येते, असा सवाल देखील यशोमती ठाकूर यांनी केला. महाराष्ट्रात दुष्काळ निर्माण करण्याचं मोठं कारस्थान आहे. हे कारस्थान महाराष्ट्र सहन करणार नाही. कोरटकर आणि सोलापूरकर हे कोणाचे निकटवर्तीय आहे हे सर्वांना ठाऊक आहे. या दोघांना अटक व्हावी. कोरटकर कुठे फिरत आहे हे पोलिसांना ठाऊक आहे. हे लोक खोटा इतिहास पुढे आणण्याचा प्रयत्न करत असून बहुजनांचा अपमान कोणी सहन करणार नाही, असं देखील यशोमती ठाकूर म्हणाल्या. या प्रसंगी मेहराज खान पठाण, मनोज अंबाडकर, प्रदीप राऊत, सुधाकर तलवारे, डॉक्टर बेलसरे, प्रमोद इंगोले, वैभव देशमुख, सौरभ तायडे, यश आहेर, रोशन साबळे, प्राध्यापक नरेंद्र राऊत, प्राध्यापक अंबादास मोहिते, चंद्रकांत मोहिते, रुपेश सवाई, विशाल पवार, महेश तराळ, पुरुषोत्तम बोदडे शहराध्यक्ष मराठा महासंघ, अण्णासाहेब धोटे, विलासराव ठाकरे, विजय ठाकरे, प्रीतीताई बंड, मैथिली पाटील, कल्पना बुरंगे, नीता कवचे, छाया पाथरे, प्रेम बोके, मयुराताई देशमुख आंतरराष्ट्रीय अध्यक्ष, सीमा बोके, हर्षा ढोक अध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड, प्रतिभा रोडे शहराध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड, शीला शीला पाटील, अंजली ठाकरे, जयश्री वानखडे महिला शहराध्यक्ष काँग्रेस, अभिनंदन पेंढारे, हरिभाऊ मोहोळ, अनिल देशमुख, प्राध्यापक गजानन कोरे, अनिकेत देशमुख, अंकुश डहाणे, आकाश वडतकर, अपकरभाई, रवी मोहोळ, सुभाष धोटे, राजेंद्र पाटील, रणजित तिडके, प्रवीण पाटील, वसू महाराज प्रहार, बंटी रामटेके जिल्हाध्यक्ष प्रहार आदींनी मोर्चात सहभाग घेतला होता.